मित्रांनो नमस्कार, जय भीम, जय शिवराय. Sandeep kamble YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजचा हा व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. गेल्या अनेक दिवसापासून आपण टेटचा निकाल लागल्याच्या नंतर त्यावर विस्तृत अशी सगळ्या समाज माध्यमामध्ये चर्चा करतोय. टेलिग्राम असो, व्हॉट्सअप असो, सगळेच चर्चा करत आहेत. निकाल असा लागला, तसा लागला, बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी चर्चा अंती समोर येत आहेत. मात्र आता ही लढाई जो काही निकाल संशयास्पद आहे, हा निकाल संशयास्पद जरी असला तरी आपण जी काही मागणी करतोय ती मागणी प्रामाणिकपणे अभ्यास करून चांगले मार्क्स घेतलेत यांच्यासाठी बाधा आणणारी आहे का, तर याचा अर्थ बिलकुल नाही. अनेकांनी त्या ठिकाणी चांगले मार्क्स पडलेत, बऱ्याच लोकांनी गैरसमज पसरला आहे की आता ही परीक्षा रद्द होईल किंवा मग बरेच ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत गैरसमज पसरवण्यासाठी फार पुष्कळ असतात. याच्यामध्ये अनेक यूट्यूबरचा पण हात आहे, नाही अशातला भाग नाही. त्यांनी पण मनाला जसं वाटेल तसं त्या ठिकाणी चर्चा केली, व्हिडिओ तयार केले, त्यामुळं मुलांच्या मनामध्ये संभ्रम, गैरसमज निर्माण झालेला आहे. तर ही गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करू इच्छितोय की आपलं जे काही मागण्या आहेत ते परीक्षा परिषदेचा निकाल पब्लिश केल्याच्या नंतर तो निकाल संशयास्पद वाटतो, शंकास्पद वाटतो. या संदर्भातली आपण मागणी जी आहे ते निवेदनाच्या माध्यमातून त्यांना मेल पण केला आहे आणि विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी सगळ्या आपल्या Telegram channel Sandeep Kamble official या टेलिग्राम चॅनलवर टाकला आहे, सगळ्या ग्रुपवर सुद्धा टाकला आहे. सगळ्यांनी ज्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांनीसुद्धा त्या मागण्यांचं कौतुक केलं आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही जी काही परीक्षा रद्द होण्याच्या अनुषंगाने चर्चा होती अशी कुठेही त्याच्यामध्ये मागणी नाही. अक्षरशः ज्याला एकशे नव्वद मार्क पडले त्यालासुद्धा त्या संदर्भामध्ये निकालाचं कुतूहल वाटावं अशा मागण्या आपल्या आहेत. मग एकशे नव्वद असो, एकशे ऐंशी असो, एकशे साठ असो, एकशे सत्तर असो किंवा दीडशे असो, एकशे चाळीस मार्क्स असो, त्याच्यापेक्षा एकशे तीस पस्तीसपेक्षा सुद्धा मार्क ज्याला चांगले पडले तर त्यांनासुद्धा आपण केलेली मागणी योग्य वाटणार आहे, कारण आपण परीक्षा रद्द करावी ही अशी मागणी केलेली नाही. ही गोष्ट प्रामुख्याने मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करतो. मग आपल्या मागण्या कोणत्या आहेत, तर दोन हजार तेवीसला जो निकाल I B P एसनं परीक्षा घेतली, जो निकाल दिला आहे त्यांनी वैयक्तिक लॉग इनला असो किंवा पब्लिक संकेतस्थळावर पब्लिकली त्यांनी पी डी एफच्या स्वरूपात दिलेला निकाल असो, त्याच्यामध्ये त्यांनी जे काही त्या ठिकाणी विवरण आहे विद्यार्थ्याचं ते यावेळेस मर्यादित ठेवलेलं आहे, गोपनीय ठेवलेलं आहे. त्यामुळे या निकालावर शंका निर्माण झाल्या, संशय निर्माण झालेला आहे. त्यामुळं त्याचा खुलासा आपल्याला परीक्षा परिषदेकडून होणं अपेक्षित आहे. ज्या पद्धतीने दोन हजार तेवीसला विद्यार्थ्याचा रोल नंबर, त्याची ब जो काही याचा नंबर असतो, नोंदणी क्रमांक असतो, तो क्रमांक, नंतर मग त्याचा संवर्ग, त्याचं जेंडर, त्याचं पूर्ण नाव. आता बघा तुम्ही, बेबी, सोना, प्रियंकाबाई असले, फर्नांडिस, काय की रोनाल्डो असले नावं आलेले आहेत. ते प्रियंका, पल्लवी असे नावं आलेले आहेत. मग यांचं डिटेल्स आपल्याला पाहिजे. आता आपण म्हणत नाही की हे नावं आले तर याच्या अगोदर आले नव्हते का, मग अगोदरही आले होते. मग त्याला क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी विद्यार्थ्याच्या निकालामध्ये जो काही बर्थ ऑफ डेट आहे तो देणं अपेक्षित, डेट ऑफ बर्थ आहे ते देणं अपेक्षित होतं, त्याचा संवर्ग देणं अपेक्षित होतं. मग चांगले मार्क्स पडले तर काही स्क्राईब घेतलेले उमेदवार होते, काही परीक्षा परिषदेनं पुरवलेले उमेदवार होते, स्वतः उमेदवार घेतलेले होते, तर त्यांच्या संदर्भामध्ये ते समांतर आरक्षणात मोडतात का, ओ सी आहेत का, समांतर आरक्षण त्यांना लागू आहे का. मग निकाल लागला आहे तर जे काही बुद्धिमत्ता आणि गणित अभियोग्यता चाचणी याची काही एकशे वीसपैकी किती मार्क्स पडलेत, ऐंशीपैकी किती पडलेत याचं विवरण दिलं होतं, ते ते सुद्धा दिलेलं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला गोपनीय ठेवलेल्या ज्या काही गोष्टी आहेत ते शंकास्पद असल्या कारणानं किंवा मग झिरो मार्क्स पडलेत, झिरो मार्क्स कसे पडतात याचं विवरण पाहिजे. मग दोन हजारपेक्षा अधिक उमेदवार समान नावाचे आहेत तर त्याच्या संदर्भात त्याला आम्हाला व्हेरीफाय करता येत नाही, समान नाव असल्यामुळे त्याचं डेट ऑफ बर्थ नाही किंवा विवरण नाही, मग त्याला आम्ही कसं जस्टिफाय करायचं. तर अशा मागण्या आहेत आपल्या. या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या एकदम रास्त आहेत. ज्याला एकशे नव्वद मार्क पडले त्यालासुद्धा वाटतं की बाबा खरंच सगळ्यांच्या या ज्या काही विवरण आहे विद्यार्थ्याचं ते मिळालं पाहिजे. आणि ह्याच मागण्या घेऊन आपण एल्गार पुकारलेला आहे. कधी? उद्या मंगळवारी सव्वीस तारखेला एक एल्गार पुकारलेला आहे. आता बस झालं, समाज माध्यमावर बोलणं, टेलिग्राम, ट्विटर, व्हॉट्सअप सगळं झालं, मेल करून झालं, सगळं सगळं झालं, व्हॉट्सअपवर बोलून झालं, टेलिग्रामवर बोलून झालं, अधिकाऱ्यांना पण विचारून झालं, आता बस झालं. त्यामुळं प्रत्यक्ष कृती म्हणून उद्या आपण एक पत्रकार परिषद आयोजन केले आहे. निकालावर कशा पद्धतीनं शंका निर्माण झाल्या त्याची समाधान जे आहे ते परीक्षा परिषद करणं अपेक्षित आहे. त्यामुळं आपल्या ज्या मागण्या आहेत ते पत्रकार परिषदेमध्ये अगोदर त्या ठिकाणी आपण ठीक बारा वाजता पत्रकार परिषद घेणार आहोत. आपला पहिला स्लॉट आहे पत्रकार परिषदेचा. त्यामुळं सगळ्यांनी उद्या ठीक बारा वाजता पुण्यामध्ये श्रमिक पत्रकार संघ, ॲड्रेस सांगतो मी तुम्हाला, पुणे श्रमिक पत्रकार संघ एकशे त्र्याण्णव नवी पेठ, गांजवे चौक, पुणे या ठिकाणी ठीक बारा वाजता या सगळ्यांनी तिथं जमायचं आहे. त्याच्यानंतर पत्रकार परिषद झाल्या झाल्या लागलीच, साधारणतः पत्रकार परिषद आपली साडेबाराला आहे, एक पाऊण तास होईल जास्तीत जास्त. त्यानंतर ठीक दीडच्या सुमारास आपण परीक्षा परिषदेला उपस्थित होणार आहोत. तर सगळ्यांनी ज्यांना जसं शक्य होईल, ट्रॅव्हलिंगमधून येत आहे तुम्ही, तर त्यामुळं जसं शक्य होईल जिथं जवळ पडेल तिथे या तुम्ही. जर पत्रकार परिषदेला तुम्हाला येणं झालं नाही, तुम्हाला जो काही परीक्षा परिषदेचा ॲड्रेस आहे तो तुम्हाला जवळ पडतो आहे तर तिथे या, कारण आम्ही तिथून तिथे दीड वाजता येणार आहोत. जो काही परीक्षा परिषदेचा ॲड्रेस आहे तो महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, चौथा मजला, सर्वे नंबर आठशे बत्तीस, फायनल प्लॉट एकशे अठ्ठ्याहत्तर, बालचित्रवाणीजवळ, आघारकर रिसर्च इन्स्टिट्यूटच्या मागे, शिवाजी नगर, पुणे या ठिकाणी आपल्या सगळ्याला जमायचं आहे. तर मी मित्रांनो तुमची वाट पाहतोय, त्या ठिकाणी मी येतोय, तुम्ही पण या. आणि आपल्या हक्काच्या लढाईमध्ये कोणा निमंत्रण द्यायची गरज नाही, त्यामुळं स्वतः सामील व्हायचं असते. मी येतोय, हा एल्गार पुकारू, हा अन्याय आहे, ह्या शंका आहेत, समाधान घेण्यासाठी, समाधान करून घेण्यासाठी परीक्षा परिषदेला सगळ्यांनी उपस्थित राहा. थांबतो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.